नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
पारनेर तालुक्यातील निघोजमधील सुप्रसिद्ध ज्वेलर्स म्हणजे कन्हैया ज्वेलर्स. ग्राहकांनी एकदा यावं आणि नक्की भेट द्यावी. आपल्या पसंतीचे आकर्षक दागिने या ठिकाणी अल्पदरात मिळतील. कोणत्याही प्रकारची घट लागणार नाही. मग यावंच लागतंय कन्हैया ज्वेलर्समध्ये खरेदी करण्यासाठी. आपली खरेदी करण्यासाठी संपर्क: प्रोप्रायटर माननीय श्री सुदर्शन मुकुंदराव निघोजकर, फोन नंबर 9975075570. Proprietor advocate Krishna Somnath Varkhade, phone number 8669780076. Kanhaiya jewellers खरेदीसाठी पत्ता: कन्हैया ज्वेलर्स, श्री माता मळगंगा मंदिरासमोर, निघोज, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.
आपल्याला आपल्या पाल्याचा प्रवेश घ्यायचा आहे तर विचार कशाला करता? पारनेर तालुक्यातील सर्वसामान्य घरातील व्यक्तिमत्व असलेले, ज्यांनी शिक्षणाची गंगा सुरू केली असे डॉक्टर माननीय श्री ढोकळे सरांचे एकमेव कॉलेज म्हणजे आदर्श ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट, खडकवाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. आदर्श ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटमध्ये खरी शिक्षणाची गंगा आहे ती म्हणजे या ठिकाणी आदर्श कॉलेज ऑफ फार्मसी, आदर्श महाविद्यालय, आदर्श paramedical vocational training centre, Adarsh English medium school and junior college असे सर्व शिक्षण या ठिकाणी दिले जाते. सर्वांसाठी निसर्गरम्य वातावरणामध्ये सुसज्ज अशी इमारत, मुलांसाठी खेळण्यासाठी मोठे मैदान, मोठे गार्डन तसेच सर्व प्रकारच्या सुविधा इथे उपलब्ध आहेत. टॅलेंटेड शिक्षक स्टाफ आहे. सर्वांसाठी घरपोच बस सुविधा उपलब्ध आहे. अशा सर्वांना लागणारे अत्यावश्यक सुविधा फक्त आदर्श ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट या ज्ञानगंगेमध्येच उपलब्ध आहे. त्यामुळे फार विचार करू नका, लगेच आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या आणि आपले स्वतःचे स्वप्न साकार करा. आदर्श ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचा पत्ता: गट नंबर 629, कामटवाडी रोड, खडकवाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. प्रवेशासाठी संपर्क: आदर्श कॉलेज ऑफ फार्मसीसाठी प्रवेश संपर्क 7887881206. आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेजसाठी प्रवेश संपर्क 7887887918 किंवा शेवटला 2708.
आदर्श पॅरामेडिकल व्होकेशनल ट्रेनिंग सेंटरसाठी प्रवेश संपर्क 7887882535. आदर्श महाविद्यालय कला, वाणिज्य व विज्ञानसाठी प्रवेश संपर्क 7887885361.